की त्या सारिका गुरुचा शिष्य म्हणतो, अगं कुणी मला निंदा नाहीतर कुणी मला वंदा, त्याच मला घेणं देणं नाही. सारिका गुरुचा पुसतो पाय समजू नका बाई. गुरुचा पुसतो पाय समजू नका बाई. हे माझ्या गुरुचा पुसतो पाय समजू नका बाई.
अरे ताई, ए,
माझ्या गुरुचा पुसतो पाय समजू नका बाई.
सायरा धर, सायरा चाललेलं मी सोडतो कुठं
चारी धाम जाण्यासाठी माझा जीव कशाला जाळू, चारी धाम जाण्यासाठी माझा जीव कशाला जाळू.
सायरा घेता बस.
मी तुमचा शिष्य म्हणतो, चारी धाम जाण्यासाठी माझा जीव कशाला जाळू, गुरुच्या रूपात खरी मांढरची काळू. चारी धाम जाण्यासाठी माझा जीव कशाला जाळू, गुरुच्या रूपात खरी मांढरची काळू. नाना मुक्ताया बंदा नाना तालुका धंदा नाव ठेवाया जागा कशी काय, बिना रुपाया बंदा नाला टालूट धंदा नाव ठेवाया जागा कशी काय, सारिका गुरुचा पुसतो पाय समजून नका. गुरुचा पुसतो पाय समजून नका. हे स्वार्थी नाही भावना स्वभाव हा जुळावा, स्वार्थी नाही भावना स्वभाव हा जुळावा. अग स्वार्थी नाही भावना स्वभाव हा जुळावा, माझ्या गुरुसारखा गुरु साऱ्याला मिळावा. हे स्वार्थी नाही भावना स्वभाव हा जुळावा, माझ्या गुरुसारखा गुरु साऱ्याला मिळावा.
हा हा, दे दे ना. दे दे. नाहीत का सुट्ट?
की माझ्या गुरुसारखा गुरु साऱ्याला मिळावा, ना कुणाचा मिंदा ना लाटालूट धंदा, मला नाव ठेवाया जागा कशी काय, सारिका गुरुचा पुसतो पाय समजून नका.
नाही, थांब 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 थांब. 200, 100 घे. आहा!
समजून नका.
हा, त्यांच्यावर हे करा आणि त्यांना त्याच्या हातात द्या.
घ्यावाया शिष्याचा, गुरु माझा मुजरा मानून घ्यावाया शिष्याचा.
हा.
अग गुरु हा मुजरा मानून घ्यावया शिष्याचा, शेवटचा निरोप तुम्हा फक्त शिर्याचा. ए गुरु माझे मुजरा मानून घ्यावया शिष्याचा, गुरु माझे मुजरा मानून घ्यावया शिष्याचा. अव गुरु माझे मुजरा मानून घ्यावया शिष्याचा, शेवटचा निरोप तुम्हा फक्त शिर्याचा. की शेवटचा निरोप तुम्हा फक्त शिर्याचा. की हे तर त्यांच्या चेल्यांचं म्हणणं झालं की त्यांचं नाव सारिका आहे, हे माझ्या आईचं नाव आहे, की म्हणून मी माझ्यासारखा त्यांच्यासाठी काय म्हणत. घ्यावं वळकुनी आम्हाला तवच कळन तुम्हाला, घ्यावं वळकुनी आम्हाला तवच कळन तुम्हाला. अवनात आमचं कसं असल, अवनात आमचं कसं असल. सारिका गुरुला कुणी बाण मारीला, की सारिका गुरुला कुणी बाण मारीला. की समजत पहिला मी जाऊन त्याच्या मुंडक्यावर बसल. सारिका गुरुला कुणी बाण मारीला, मी जाऊन त्याच्या मुंडक्यावर बसल. की बाकीच्यांनी ह्या गाण्याला पैसे नाही दिलं तरी मला चालेल, पण निदान टाळ्या तरी वाजवा. की सारिका गुरुला कुणी बाण मारीला, मी जाऊन त्याच्या मुंडक्यावर बसल.
तसं नाही रे, जेव्हा असतो ना ऐकलं की लगेच आवाज असतो.
सारिका गुरुला कुणी बाण मारीला, मी जाऊन त्याच्या मुंडक्यावर बसल.
असं रे.
मुंडक्यावर बसल.
हा ना?